अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी म्हणतात, हे खूप महत्त्वाचे आहे, माझ्यासमोरून जाऊ नकोस. जे झालं ते झालं, आता तुझा प्रत्येक अश्रू चमत्कारात बदलेल हे लिहून घे. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, तुझा सर्वात मोठा आशीर्वाद फक्त दहा मिनिटावर आहे. हे दहा मिनटं मनापासून ऐक. तुला आयुष्यात कसल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. तुम्ही आयुष्यभर दुःखी राहणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव आणि मनापासून ऐक. स्वामी महाराजांवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि हा शक्तिशाली संदेश एका स्वामी भक्तांना शेअर करा. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी नऊ नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे, अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या चमत्काराची प्रार्थना करत आहेस, त्याच्या दाराशी तुम्ही उभे आहात आणि मला ते चुकवायचे नाहीत. वाट पाहून तुम्ही थकला आहात हे मला कळते. मला माहीत आहे की तुम्ही किती रात्री शांतपणे रडला आहात आणि तेव्हा इतरांना वाटले की तू ठीक आहेस. हा अनुभव खरा असेल तर हे खरं आहे टाईप करा आणि फक्त एका स्वामी भक्तांना शेअर करा. मरेपर्यंत तुमच्या कुटुंबावर संकट येणार नाही. जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, तुम्हाला खूप पुढं जायचं असेल तर हा विचार कधीच करू नका की उद्या करू नंतर बघू. हा विचार कधीच आपल्याला यशस्वी होऊ देणार नाही. त्यामुळे जे काही करायचं आहे ते आज आत्ताच करा. सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच भक्कम बनवा. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र आपल्या हातात असतात. ज्यांच्या जीवनामध्ये संघर्ष आहे, दररोज काहीतरी अडचणी आहे, दररोज कोणीतरी निंदक आहेत, दररोज विरोधक आहेत, तेव्हा समजावं की आपला मार्ग, आपला रस्ता हा योग्य आहे. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुम्ही इतरांना कधीच बदलू शकत नाही. त्यामुळे जीवनात तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल तर स्वतःला बदला.
एखादी छोटीशी चूकही तुमच्या जीवनाला वेगळीच पलटणी देऊ शकते. म्हणूनच सुरुवातीपासून आपल्या जीवनाप्रती गंभीर राहा. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना आपण आवडतो त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना आपण आवडत नाही ते आपल्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार होत नाहीत. तुमच्या जीवनात कसलेही उतार चढाव आले तरीही तुमचे विचार हेच तुमचे प्रमुख भांडवल असायला हवे, कारण आपण जीवनामध्ये जे विचार करतो आपण तशाचप्रमाणे घडत जातो. जी माणसं सतत जीवनामध्ये रडत असतात अशा रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. रडणारी माणसं सतत दुबळी आणि परावलंबी बनत जातात. लढणारी सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबासारखे वैभव नाही आणि परावलंबासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर लढायची हिंमत ठेवा. जगणं हे खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होत असतं असं नाही, पण जेव्हा तुमच्या मनासारखं झालं होतं तो दिवस मात्र विसरू नका. स्वामी म्हणतात, सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत तुमच्यासोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी तीन नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्ष स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तर घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे काही करू त्याप्रमाणे आपलं नशीब घडत असते, हीच गोष्ट खरी आहे. म्हणून जे काही कराल ते मनापासून करा, कारण आपलं नशीब आपल्या कर्मांवर अवलंबून असते. ज्याप्रमाणे आपण कर्म कराल त्याचप्रमाणे आपलं नशीब घडत जाते. ही एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा, जात्याचा खालचा दगड हा स्थिर असतो आणि वरचा दगड फिरणारा असतो. दोन्हीही दगड फिरणारे असते तर पीठ बनलं नसतं. आयुष्यात आत्मविश्वासाचा पाया स्थिर असला आणि त्यावर कर्माचा दगड फिरला की संकटे, काळजी, चिंता, दुःख, दारिद्र्य याचे पीठ होतं. वेळ सोडून ह्या जगामध्ये कोणीच अचूक न्यायाधीश नाही, कारण वेळ चांगली असेल तर सगळं आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्यांची ओळख करून देत असते.
या वाक्याशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होतील. माणसाचा संग्रह करणं इतकंही सोपं नसतं जितकं पुस्तकाचा संग्रह करणं, कारण पुस्तकाचा संग्रह करण्यासाठी पैशाची गुंतवणूक करावी लागते, तर माणसाचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागते. स्वामी महाराज म्हणतात, ज्याची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हारण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात त्याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. एखाद्या दगडावर पुष्कळ पाणी एकदम ओतले तर तो दगड भिजेल आणि पाणी निघून जाईल, दगड कोरडा होईल. पण तेच पाणी जर थेंब थेंब करून एकाच ठिकाणी आणि अखंड पडत राहिले तर त्या दगडाला छिद्र पडेल आणि काही दिवसांनी दगड फुटूनही जाईल. त्याचप्रमाणे केव्हा तरी पुष्कळ साधन करण्यापेक्षा अगदी अल्प प्रमाणात का होईना पण नित्यनेमाने ठराविक वेळी आणि शक्य तर ठराविक स्थळी जर नामाचे साधन केले तर ते जास्त परिणामकारक ठरेल. स्वामी महाराज म्हणतात, स्वतःचे मनच स्वतःला खाते, याला काय करावं? आपली पापं मनात आणू नका. काल झालेले आज नाही सुधारता येणार, पण चालू क्षणाला मात्र दौडू नका. निराश मात्र कधीच होऊ नका. खरोखर भगवंताचा विसर पडणे ह्याहून दुसरे मोठे पाप नाही. परमेश्वराचे सतत नामस्मरण करा. भक्त प्रल्हादाने एकदा नाम घेतले ते शेवटपर्यंत काही सोडले नाही. त्या नामानेच तो तरला, त्या भावनेने तो उद्धारून गेला. भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्यांचा त्याग आपोआप होतो. देव हवा असणे वाटणे ही देवाची बुद्धी आणि विषय हवा असणे वाटणे ही देहाची बुद्धी. सदैव थोडं थोडं नामस्मरण करत राहा. नामस्मरण केल्याने आपल्या जीवनातील समस्या दूर होतातच, मन शांत राहते, मनात आलेले वाईट विचार निघून जातात. नामस्मरणाने घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरातील वातावरण शुद्ध व पवित्र राहते, नकारात्मक शक्ती नष्ट होते. स्वामी महाराज म्हणतात, ज्याचे कर्म चांगले आहे तो जीवनात कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकट खूप येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो, त्रास देतो, त्याची अडचण आयुष्यभर कधीच संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतका देतो की मागायला काहीच उरत नाही. तुमचा स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून हा शक्तिशाली संदेश लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन मोटिवेशन संदेशासोबत.